तर मंडळी, हे आमची क्यूटची परी, चेहरा सध्या आम्ही सस्पेंड ठेवणार आहे. तर सस्पेंड यासाठी मला एकदम दाखवणार मी सध्या सस्पेंड ठेवतो आणि ही परीची आई. तर मंडळी, जय महाराष्ट्र पब्लिक, काय म्हणता, कशा आहात मंडळी? तर मंडळी, आशा करतो तुम्ही खूप आनंदात असाल आणि चांगलेच असाल आणि असेच राहा. तर मंडळी, ब्लॉगचं कारण असं आहे की आमच्या छोट्याशा क्यूटशा परीला, म्हणजे माझ्या मुलीला 1.5 महिन्याचं इंजेक्शन दिलेलं आहे. आणि पहा ना, 1.5 महिन्याचं इंजेक्शन म्हटलं म्हणजे चार चार, 1.5 महिन्याच्या टाईमला असताना चार चार इंजेक्शन दिलेले जातात लहान मुलीला. छोटासा जीव आणि चार इंजेक्शन. आपली एका इंजेक्शनच्यात फट्टा होते आणि त्या मुलीला चार चार इंजेक्शन, दोन दंडात, दोन पायात. वा रे वा. तर ते इंजेक्शन पाहूनच मी एकदम घाबरून गेलो मंडळी. आणि त्या इंजेक्शनचा इफेक्ट एवढा खतरनाक झाला की ते त्या 1.5 महिन्यात झाली तेव्हापासून त्या 1.5 महिन्यात एवढी रडली नशील, म्हणजे रडलीच नाही, ते एका दिवसात एवढी भयानक रडली. तर एवढी भयानक रडली मंडळी की काही विचारू नका. तर तो जो हाल आहे तिचा तो आमच्याकडून पाहला नाही गेला. पण त्याच्यानंतर दिवसभर तर तिला इफेक्ट खूप झाला, भयानक त्रास झाला. पाय पकडून म्हणजे तिच्याजवळच राहावं लागलं. आणि त्याच्यानंतर जो इंजेक्शनचा जो इफेक्ट होता ना, त्या पायाला खूप मोठी गाठ आली आहे, लाल झाला आहे खूप. बर्फानं शेकलं पण, बर्फानं थंड आहे पाण्यानं, पण लाल अशी झाली की भयानक गाठ आली आहे तिच्या पायाला. खूप धक्का लागला की त्रास होते आणि ते कमी पण झाली नाही. डॉक्टरांना दाखवलं, मलम वगैरे दिला. आणि त्याच्यानंतर त्याची काही तुम्हाला अनुभव असेल तर नक्की सांगा, किती दिवसात कमी होते, काय होते. म्हणजे आम्हाला आता अनुभव नाही आहे. डॉक्टरांना मलम दिला आणि त्याच्यानंतर दुसरा त्रास झाला आहे तिला अजून पण. चला तुम्हाला दाखवतो परीला आणि तिच्या आईशी भेट करून देतो. चला मग मंडळी. मंडळी, हे पहा आमची क्यूटशी परी. हिचा चेहरा सध्या आम्ही सस्पेंड ठेवणार आहे. तर सस्पेंड यासाठी तुम्हाला एकदम दाखवणार मी माझ्या परीला, पण सध्या सस्पेंडमध्ये ठेवतो. आणि ही परीची आई पूजा आपल्या परीला. आणि हिचं मंडळी नाव पण आपण सिलेक्ट केलेलं आहे, केलेलं आहे ना?
हा.
तर चार नावाचे ऑप्शन सांगतो तुम्हाला. एक रियांशी आहे ना, एक रेहांशी, दुसरा रुचिका, एक रागिणी. या चार नावापैकी तुम्हाला कोणतं नाव आवडलं कमेंट करून नक्की सांगा. आम्ही यापैकी एक डिसाईड केलेलं आहे मंडळी, पण तुम्हाला कोणतं आवडलं ते पण सांगा. तर मंडळी, पूजा, आपल्या बैला इंजेक्शन किती दिले होते?
चार.
अरे बाप, तू होती का तिथं?
<laughs> अजून काय बोलायचं?
चार इंजेक्शन.
हा.
मग दिवसभर त्रास बम झाला होता की नाही?
हा, झाला होता.
आणि तिच्या पायाला अजून हेच पण गाठ पण झाली ना?
हा.
मंडळी, तिच्या पायाला गाठ पण झाली आहे. आणि तिच्या बेंबीमध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे?
ते नाळ नाही पूर्ण नव्हतं पडलं, थोडंसं राहिलं होतं त्याच्यात.
तर आता त्या बेंबीत तिच्या पस झालेला आहे मंडळी, तर थोडा त्याचा पण मलम घेतलेला आहे. ते होते म्हणते नाळ खुललेलं आहे, है ना?
हम्म.
तर मंडळी लवकरात लवकर देवाला प्रार्थना करतो तिला लवकर लवकर त्रास नाही हो, बरं हो लवकर, तिला देव बरं करो, कारण खूप त्रास होऊन राहिला तिला, है ना. आणि तिचा त्रास पाहून तिच्या आईला पण त्रास होते आणि बाबाला पण. तर छोटीशी परी आहे आमची. तर मंडळी आमच्या परीला आम्ही थोडं सस्पेन्समध्ये ठेवणार आहे, तुम्हाला नंतर दाखवणार तिचा चेहरा वगैरे सगळं. तर जे तुम्हाला 4 नावे दिले ना, रियांशी, रेयांशी नाही, रियांशी, रेहांशी, रुचिता आणि रागिणी, या चारपैकी तुम्हाला कोणतं नाव बढिया वाटते ते कमेंट करून नक्की सांगा.
रुचिता.
आम्ही यातलं एक सिलेक्ट केलेलं आहे, 18 तारखेला आम्ही नाव ठेवणार आहे. तर आमच्या बाईला थोडा प्रॉब्लेम आहे मंडळी, म्हणजे तिचा बेंबीत जे आहे ना नाळ पडते ना, त्यावेळेस ते थोडं खुललं होतं म्हणते असं डॉक्टर म्हणाले. आणि तिच्या आतमध्ये थोडंसं असं ते जखम टाईप झालेलं आहे, मलम दिलेला आहे, तो त्रास आणि इंजेक्शन दिलेलं 1.5 महिन्याचा तो त्रास भयानक तिला होत आहे. कारण मांडीवर एवढी भयानक गाठ आली आहे लाल लाल, ते पाहून आपल्याच कसं तरी होते. आणि तिला खूप जास्त म्हणजे एवढी रडली नाही ती अजून,
जेवली आता.
ते आत्ता रडली त्या दिवशी, एका दिवसात पूर्ण 1.5 महिन्याचं रडून घेतलं तिनं. तर मंडळी याचा इफेक्ट कधीपर्यंत असते तुम्हाला माहीत असेल कमेंट करून नक्की सांगा, कारण आता आमचा पहिला पहिला टाईम आहे म्हणा सांगणार, पण असं याचं काही हे नसते सांगा इफेक्ट वगैरे. आणि हे आहे परीची आमच्या, सध्या आम्ही तिला परी किंवा शोना म्हणतो, नाव ठेवलेलं आहे, पण आता नाव नंतर घेईन तिचं नाव. तर हे सोनू म्हणतोय आणि मी परी म्हणतो.
आता शोना आहे, शोना.
हे जास्त खूप जास्त टेन्शनमध्ये असते. हे पहा तिचा हात पहा.
तिने डोक्याला आठवलं काही परेशान होऊन.
आणि मंडळी लहान मुलांची किती जास्त काळजी घ्यायला लागते ना यावेळेस, म्हणजे आत्ताच्या लहान मुलांची तर खूपच जास्त घ्यायला लागते. आधी तरी आमच्या वेळेस आम्ही इकडे तिकडे जाऊन कुठेही दिवसभर राहत होतो, म्हणजे काही एवढं टेन्शन नव्हतं, पण आता एवढं जपा लागते त्याला की काही विचारू नका, भयानक काळजी घ्यायला लागते त्याची. छोट्या छोट्या गोष्टीवर असं दुर्लक्ष अजिबात नाही करतायत, दुर्लक्ष केलं की बेकार गोष्ट आहे. आणि आजचे लेकरं एवढे अँड्रॉइड आहे ना की लयच तरतरी आहेत बाबा. आता जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा कळते आई बाप कशाला म्हणते, आईबापाचं कर्तव्य, आईबापाचे उपकार, है ना, है ना, बरोबर ना. जेव्हा वेळ आपल्यावर अनुभव येते तेव्हा कळते मंडळी.
खरंच सोपं नाही आहे लहान म्हणजे मुलांना वागवणं, पालनपोषण करणं, लहानाचं मोठं करणं आणि त्यांना शिकवणं म्हणजे खूप जास्त. आणि आजच्या टाईमले तर खूप कठीण आहे. आता टेम्परेचरही एवढं आहे भयानक.
एवढं सारं बोलू.
तर मंडळी, दोन गोष्टी माझी बायको पूजा बोलतो म्हणते, तर बोला.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर पण करत जा आणि लाईक पण करत जा आणि तुमचा सपोर्ट पण असू द्या खूप.
ऐकलं तुम्ही? आवाज आला ना चांगला बरोबर तुमच्यापर्यंत? जोरात बोला लागते.
आता जवळ बोलतो.
तू ब्लॉगिंग करता का? बरं, तर मंडळी, आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला थोडं सपोर्ट, प्रेम भरभरून असू द्या. तर लाँग व्हिडिओला रिस्पॉन्स थोडा कमी येत आहे, लाँग व्हिडिओला रिस्पॉन्स द्या थोडा. आणि चला मग, काळजी घ्या आपली. भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी.